पोलसी एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी Polsi sea food and meat super store, चौदा C, Calangute Mapusa road, Fuldem Wado, Margao, Arpora, Goa, Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क पंच्याण्णव दोनशे शहाण्णव सहासष्ट तीनशे चौऱ्याण्णव, W W W dot Polsi dot com. सकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत खुले राहील. पोलसी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या चाफेकोल निकमवाडी येथे नुकतेच राजकुमार हडकर यांच्या कलिंगड बागेतील कोरड्या विहिरीत एक साडेचार फूट लांबीचा कोबरा म्हणजेच नाग पडला. या नागाला पकडून नंतर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. तत्पूर्वी हा कोणता तरी सर्प विहिरीत आहे हे लक्षात आल्यावर हडकर यांनी त्याबाबत मसुरे येथील सर्पमित्र रमण पेडणेकर यांना त्याची माहिती दिली. रमण पेडणेकर एका शिडीच्या सहाय्याने विहिरीत उतरले आणि ती नाग असल्याची पुष्टी केली. त्यानंतर त्याला सुरक्षितपणे व सावधपणे पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. सध्या वातावरणात उष्णता वाढली असल्याने सरपटणारे प्राणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. त्यांना न मारता सर्पमित्रांना पाचारण करावे असे विशेष आवाहन यावेळी सर्पमित्र रमण पेडणेकर यांनी केले. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.